पाचोरा शहरातील कैलामाता मंदिराजवळ आज दिनांक 30 ऑगस्ट शुक्रवार रोजी रात्री 8 वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांतर्फे श्री ह भ प रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवासेना प्रमुख, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. अतिशय उत्साहवर्धक वातावरणात हा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी पाचोरा शहरातील नागरिकांची, पाचोरा भडगाव मतदारसंघातील ज्येष्ठ व युवक कीर्तनकार, गायक, वादक मंडळींची, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराजांचा सर्वांच्या परिचयाचा. अभंग घेण्याचं कारण सर्वांना माहिती आहे. 7 दिवस सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नाव हा सोहळा आनंदाचा, म्हणून मलाही आनंद झाल्यामुळे तो अभंग घेतला मी. आनंद कोंदला मागे पुढे. सर्वांचं आदराचं स्थान कार्यसम्राट आमदार किशोरजी पाटील, ज्यांना सर्व आदराने आप्पा म्हणतात, त्यांनी एका एका गावात एक एक दिवस हा कीर्तन महोत्सव, त्यात पहिला दिवस पाचोऱ्यापासून सुरुवात. नियोजन करणारे आमचे परमस्नेही हरिभक्तीपरायण गजानन महाराज, नमस्कार. तारीख घेऊन देणारे संतोष पाटील, अतिशय सुंदर नियोजन केलं. संयोजकाला धन्यवाद देतो, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपणही लांबून लांबून येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून आमदार साहेबाच्या आणि संयोजकाच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद देतो. या संबंधाने उपस्थित दोन्ही मृदंगाचार्य महाराज, तुम्हालाही नमस्कार. इकडचे छोटे छोटे साधक, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी, त्यांची संस्था, त्यांनाही वंदन. विनयकरी महाराज, तुम्हालाही नमस्कार. उभे असलेले सर्व टाळकरी, इकडचे सर्व गायनाचार्य, स्टेजवर बसलेले बरेचसे महाराज, बापू, तात्या, नाना, काका, सगळ्यांना नमस्कार. बसलेल्यातही काही महाराज मंडळी असेल, सर्वांची नावं शक्य नाही घेणं, मला माहिती काहीची नावं नसतील, पण सर्वांच्या प्रती आदर आणि प्रेमभाव आहे. ते वंदनीय, पूजनीय, ज्ञात अज्ञात, सांप्रदायिक, अन्य सांप्रदायिक सर्व महाराज, प्रथमतः येथील गुणीजन आणि महाराज मंडळीला नारदाच्या गादीवर मनोभावे वंदन करतो. उपस्थित माझ्या माय बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, गर्दी दर्दी, शिस्त, शांतता, या सर्व गोष्टीच्या एकत्रीकरणानं भाऊ त्यांनी प्रार्थना मान्य केली तर कार्यक्रमाला लाभलेली भव्यता. विठ्ठला. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम. चे व्यवहारी सुखलाभ झाला आनंद कोंदला मागे पुढे. संगती पंगती देवासवे घडे नित्यानित्य जोडे तेची साज. समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी कदा कासयाची. तुका म्हणे येथे लाभाचे कोटी बहु आव पोटी समर्थाचे. संगती पंगती देवासवे घडे नित्यानित्य जोडे तेची साच. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे
दुसरे चरणा संतातिया, दुसरे चरणा संतातिया.
त्यांच्या कृपादाने,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने उक्ती भाविका.
प्रथम नमन करू गणनाथ उमाशंकराचे सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. ताटात ता दुसरी वंदू सारदाचे चतुर्णाचे आत्मदावा क्षुद्धी पावेचे सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसंग होते श्रोते जनतया माझे दंडवत. आता वंदू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जनतया माझे दंडवत. आता नमो रंग भूमिका, आता नमो रंग भूमिका,
आता नमो रंगभूमिका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका,
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा,
श्रोते देखा,
तया माझे दंडवत,
माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
माझे दंडवत.
ऐसे नमन करुणी सकळ हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळ नामा म्हणे. सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला आनंद कोंदला मागे पुढे. संगती पंगती देवासवे घडे नित्यानित्य जोडे तेची साच.